जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानमधील कमी दाबाच्या क्षेत्रापासून अजमेर ग्वालियर सीधी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र डिप्रेशन ते बंकूर कॅनिन ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. दक्षिण गुजरातपासून ते मध्य केरळच्या किनाऱ्यावर समांतर कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. त्यामुळे kokan घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. दोन दिवस राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असून आज पालघरसह पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर उर्वरित कोकणासह नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.